छत्रपतींचं राज्य जाऊन पेशवाई कशी आली? छत्रपती शिवाजी महाराजांनी व त्यांच्या मावळ्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता जणू एक नवीन सृष्टीच निर्माण केली होती. शिवाजी महाराजांनी फक्त राज्य स्थापले नाही, तर रामचंद्रपंत अमात्यांच्या शब्दात सांगायचे झाले तर साल्हेवाई वंतापासून तंजावरपर्यंत नूतन सृष्टीच निर्माण केली. आणि अर्थातच हे करताना त्यांनी असंख्य पराक्रमी धोरणे आणि जीवाला जीव देणारी माणसे मिळवली, ज्यांच्या सहाय्याने त्यांनी हे शिवधनुष्य उचललं. सेनापती, अमात्य, मुजुमदार असा अष्टप्रधान मंडळ देखील शिवाजीराजांच्या राज्यकारभारात त्यांना साथ देत असे. आणि या प्रत्येक पदावर महाराजांनी जणू हिरेच उचलून ठेवले होते, एवढ्या योग्यतेची माणसं होती. या अष्टप्रधानांपैकी पेशवा हे सर्वात महत्त्वाचं आणि महाराजानंतरचं 2 नंबरचं पद असं म्हणता येईल. पेशवा म्हणजे मुख्य प्रधान किंवा आजच्या भाषेत सांगायचे तर पंतप्रधान. महाराजांच्या गैरहजेरीत पेशवे हे राज्यकारभार पाहत. राज्याभिषेकाच्या वेळी मोरोपंत पिंगळे हे शिवरायांचे पेशवे होते. राज्यकारभार आणि युद्ध अशा दोन्ही आघाड्यांवर अतिशय प्रभावीपणे काम करणारे मोरोपंत हे कर्तबगार पेशवे होते. मोरोपंतांचा आज साल्हेरचा पराक्रम सर्वश्रुतच आहे. पण छत्रपती शिवराय हे असाधारण युगपुरुष होते. पेशवेच काय, सगळे अष्टप्रधान मंडळ जरी एकत्र केलं तरी महाराजांची उंची गाठणं अशक्यच होतं. त्यामुळे महाराजांनी आपल्या हयातीत संपूर्ण सत्ता निर्विवादपणे आपल्या ताब्यात ठेवली होती. अशीच काही परिस्थिती छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात सुद्धा होती. शास्त्र अभ्यासात पंडित आणि तलवारबाजीत महाराणा शोभावेत अशा छत्रपती संभाजी महाराजांच्या सुरुवातीच्या काळात अष्टप्रधानांपैकी मोरोपंत पेशवे आणि अनाजीपंत यांसारखे काही मंत्र्यांनी महाराजांच्या विरुद्ध कटकारस्थान करून राज्यकारभार आपल्या हातात ठेवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची किंमत त्यांना आपल्या मृत्यूने चुकवावी लागली. कैदेत मृत्यू झालेल्या मोरोपंतांच्या मुलाला म्हणजे निळोपंतांना संभाजी राजांनी नंतर सन्मानाने पेशवेपदी बसवले. पण त्यानंतर मात्र संभाजीराजांच्या विरुद्ध देखील कोणतेही कटकारस्थान झाले नाही आणि त्यांनी देखील संपूर्ण सत्ता निर्विवादपणे आपल्या हाती ठेवली. पुढे छत्रपती राजाराम महाराज आणि महाराणी ताराबाई यांच्या काळात निळोपंत आणि त्यांचे बंधू बहिरोपंत पेशवे झाले. पण राजाराम महाराज यांनी त्यानंतर अतिशय कणखर अशा महाराणी ताराबाईंनी सत्तेच्या चाव्या आपल्याच हाती ठेवल्या. अतिशय प्रभावीपणे आपले पेशवे किंवा संताजी, धनाजी सारखे सेनापती कितीही शूर आणि लढवय्या असले तरी सत्ता त्यांच्या हाती जाण्याची शक्यता कधी वाटली नाही. प्रत्येक पुढचा छत्रपती इतकाच प्रभावी आणि कणखर व लढवय्या असेल असे मात्र होणार नव्हते. आणि त्याचप्रमाणे औरंगजेबाच्या कैदेतून सुटून आल्यानंतर मराठ्यांचे छत्रपती झालेले शाहू महाराज हे खरं तर या मालेतील शेवटचे असे छत्रपती होते की ज्यांनी सत्ता आपल्या हातात यशस्वीपणे ठेवली आणि त्यांच्याच काळात सर्वात बळकट असे पेशवे जन्माला आले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथेही नमूद केलं पाहिजे की पुढे येणाऱ्या पेशवाईचा पाया देखील याच शाहू महाराजांनी घातला. तर घडलं असं की ताराराणींचा पक्ष सोडून पुढच्या काळात मोरोपंतांचे चिरंजीव भैरोपंत पिंगळे शाहू महाराजांच्या बाजूस आले आणि शाहू महाराजांनी त्यांना पेशवेपदी बसवले. भैरोपंत पेशव्यांना शाहू महाराजांनी कान्होजी आंग्रे यांचा बंदोबस्त करण्यासाठी पाठवलं, पण या भैरोपंतांनाच कान्होजी आंग्रेंनी पकडलं आणि कैदेत टाकलं. चंद्रसेन जाधव हे शाहू महाराजांचे सेनापती अगोदरच शाहू महाराजांना सोडून ताराराणींना मिळाले होते. तेव्हा आंग्रेंचा बंदोबस्त आता कोण करणार असा प्रश्न निर्माण झाला होता. त्यावेळी बाळाजी विश्वनाथांनी ही जबाबदारी उचलली. पण आंग्र्यांसमोर उभा राहण्यासाठी त्यांच्याकडे एक जबाबदार पद असणं गरजेचं होतं आणि तरच ते बोलणे करू शकणार होते. अशावेळी शाहू महाराजांनी 17 नोव्हेंबर 1713 रोजी बाळाजी विश्वनाथ यांना पेशवेपदी नेमलं. अशा प्रकारे बाळाजी विश्वनाथ भट यांच्याकडे 1713ला आलेली पेशवाई पुढे जवळजवळ 105 वर्ष याच भट घराण्याकडे राहिली. ती कशी ते आपण पाहूया. पेशवे म्हणून बाळाजींनी कान्होजींची भेट घेतली आणि भैरोपंतास कान्होजींच्या कैदेतून सोडवले. इतकेच नव्हे तर खुद्द कान्होजी आंग्रे यांनाच त्यांनी शाहू राजांच्या पक्षात परत आणले. आपले पेशवेपद बाळाजींनी सार्थ केले. त्याआधी खेडच्या लढाईत धनाजी जाधव यांना सुद्धा त्यांनी फिरवलं होतं आणि शाहू राजांच्या पक्षात आणलं होतं. पुढे दिल्लीला जाऊन याच पेशव्यांनी दिल्लीच्या बादशहाकडून चौथाई सरदेशमुखीच्या संदा आणल्या. त्याचबरोबर महाराणी येसुबाईंची सुटका देखील केली होती. शाहू राजांच्या चरणी प्रचंड निष्ठा असणाऱ्या बाळाजींना शाहू महाराजांनी मुक्तपणे राजकारण आणि सत्ताकारण करण्याची संधी दिली. बाळाजी विश्वनाथ पेशवे देखील भरपूर सत्ता आपल्या हाती असताना देखील शेवटपर्यंत शाहू महाराजांच्याच आज्ञात राहिले. त्यावेळचे तर अनेक मराठा सरदार ताराबाई किंवा कोल्हापूरचे संभाजी महाराज किंवा परत शाहू महाराज अशा प्रकारे उड्या मारत असले तरी यांच्याशी तुलना करता बाळाजी विश्वनाथांची कधीही न घडलेली निष्ठा हेच शाहू महाराजांच्या बाळाजींवर असणाऱ्या विश्वासाचे गमक होतं.
याच विश्वासामुळे बाळाजी विश्वनाथ यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा बाजीराव यांच्या गळ्यात पेशवाईची माळ पडली. त्यांना अनेकांचा विरोध असतानाही शाहू महाराजांनी 20 वर्षाच्या बाजीराव यांना निवडले. बाजीराव पेशव्यांनी शाहू महाराजांच्या वतीने संपूर्ण देशात मुलुंगिरी केली. याच काळात शाहू महाराज प्रत्यक्ष राजकारणातून बाजूला झाले. जरी बाजीराव त्यांच्या शब्दाबाहेर नव्हते तरी प्रत्यक्ष सगळे राजकारण पेशवेच करत होते. त्यामुळे छत्रपती हळूहळू अलिप्त होत गेले. बाजीराव पेशवे यांच्या मृत्यूनंतर देखील शाहू महाराजांनी पेशवाईची माळ त्यांच्याच घरातल्या नानासाहेब या बाजीरावांच्या पुत्राच्या गळ्यात घातली. सत्तेचे केंद्र आता सातारा न राहता पुणे हे नवे केंद्र उदयास आले. नानासाहेब यांच्यावर देखील शाहू महाराजांचा बाळाजी किंवा बाजीराव यांच्यावर जेवढा विश्वास होता तेवढाच विश्वास होता. पण 17 डिसेंबर 1749 रोजी शाहू महाराज यांचे निधन झाले. त्यावेळी दोन अतिशय महत्त्वाचे प्रश्न समोर होते. ते दोन प्रश्न असे की शाहू महाराजांना पुत्र नव्हता, पुढचा राजा कोण हा पहिला प्रश्न. जरी बाळाजी विश्वनाथांपासून नानासाहेबांपर्यंत पेशवाई सलग आलेली असली तरी पेशवाई ही वारसा हक्काने मिळणारी गोष्ट नव्हती. त्यामुळे पुढचा पेशवा कोण हा दुसरा महत्त्वाचा प्रश्न. ती जरी एकाच घरातील व्यक्तींना मिळाली असली तरी ती त्यांच्या कर्तबगारीवर किंवा कर्तबगारीसाठी मिळाली होती. खरं तर हे दोन्ही प्रश्न शाहू महाराजांनी मृत्यूपूर्वीच सोडवले होते. अशा आशियाईच्या दोन चिठ्ठ्या त्यांनी पेशवे नानासाहेबांच्याकडे दिलेल्या होत्या. शाहू महाराजांनी स्वतःच सांगितले होते की ताराबाईंचा नातू राजा रामच गादीवर बसवणे आणि नानासाहेबांनंतर त्यांच्या वंशजास पेशवाई चालवण्यास देणे. त्यांचे शब्द होते, तुमचे मस्तकी हात ठेवला आहे, वंश होईल तोच प्रधानपद चालवील. अशा प्रकारे शाहू महाराजांनीच पेशवाई वारसा हक्काने करून दिली. शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर मग नानासाहेब पेशव्यांनी पानगाव दर्याबाई निंबाळकर यांच्याकडे गुप्तपणे राहणाऱ्या ताराबाईंच्या नातवास म्हणजे रामराजास साताऱ्यात आणले व गादीवर बसवले. रामराजे राजे झाले, पण त्यांचे निम्मे आयुष्य गुप्ततेत गेले होते. त्यामुळे त्यांना राजकारभार कधी जमलाच नाही. त्यामुळे संपूर्ण सत्ता पेशव्यांच्याच हाती आली. मग पेशव्यांनी सुद्धा सांगोला कराराच्या माध्यमातून संपूर्ण सत्ता अधिकृतपणे आपल्या हातात घेतली. अशा प्रकारे सांगोला आणि मंगळवेढे ही दोन गावे प्रतिनिधी घराण्याच्या ताब्यात होती. ती पेशव्यांनी मागितली. प्रतिनिधींनी नकार दिला तेव्हा सदाशिव भाऊ रामराजे आणि रामचंद्र बाबांनी सांगोलावर चाल करून यमाजी शिवदेव यांचा पराभव केला.
सांगोले ताब्यात घेतले. तर नंतर सदाशिवराव भाऊ रामचंद्र बाबा यांनी राज्यकारभाराचा बंदोबस्त, पदे, मुलूख, महान वगैरे छत्रपतींच्या आज्ञेने कायम केला आणि छत्रपतींकडून लिहून घेतले की पेशव्यांनी छत्रपतींच्या नावे दौलतीचा कारभार करावा आणि राजास त्याच्या इतमामासाठी 56 लाख रुपयांचा मुलूख तोडून द्यावा. या करारनाम्यास सांगोल्याचा तह म्हणतात. या तहामुळे पेशवे सत्ताधारी बनले तर छत्रपती नामधारी बनले आणि अशा प्रकारे नानासाहेब, माधवराव यांच्यानंतर एकाहून एक कुचकामी पेशवे गादीवर आले, पण तरीही पेशवाई त्यांच्या घराण्यात चालत राहिली. दुसऱ्या बाजीरावापर्यंत तरी पेशवाईचं वैभव फार रसातळाला गेलं, ते अगदी इंग्रजांनी या देशाचा कारभार 1818 साली आपल्या हातात घेईपर्यंत. पेशवाई मत घराण्यात चालत नाही. छत्रपतींच्याबद्दल असणारी बाळाजी विश्वनाथांची निष्ठा आणि पहिल्या तीन पेशव्यांची मर्दुमकी हेच पेशवाई येण्याचं कारण ठरलं असलं तरी वाताहत होत गेली तो खूप दुर्दैवाचा भाग आहे. ज्याला आपण पेशवाई म्हणतो ती आली कशी आणि टिकली कशी हे या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न होता. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक आणि कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ कसा वाटला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.